नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling. मी Yogeshwar Gutte, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर engineering CAP राऊंड 4 आता जवळ आलेला आहे, ऑलरेडी त्याची चॉईस फिलिंग सुरू झालेली आहे. तर हा फॉर्म भरताना काही महत्त्वाच्या अपडेट्स आहेत ज्या आम्हाला तुम्हाला द्यायच्या आहेत, ज्या अपडेट आपल्यापर्यंत पोहोचणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपलं ते ऑप्शन भरताना काय पुढे करायचं हे आपल्याला समजलं पाहिजे. ओके, आणि फॉर्म कसा भरायचा हे देखील आपण पाहणार आहोत. ओके, तर बघा, आतापर्यंत बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्यांच्या EWS सर्टिफिकेटच्या, कास्ट सर्टिफिकेटच्या, व्हॅलिडिटीच्या किंवा नॉन क्रिमिनलच्या आपण पावत्या दिल्या होत्या. कास्टच्या नाही, पण व्हॅलिडिटी किंवा नॉन क्रिमिनलच्या पावत्या दिल्या होत्या किंवा EWSच्या आपण पावत्या दिल्या होत्या. अशा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा बदल फॉर्ममध्ये करण्यात आलेला आहे. हा एक अंतिम राऊंड आहे आणि या अंतिम राऊंडमध्ये एक नवीन छोटीशी अपडेट आहे, ती आपण बघणार आहोत नेमकी काय आहे. तेव्हा जसं की हा व्हिडिओ आहे CAP राऊंड 4, CAP राऊंड 4चा जो फॉर्म भरायचा आहे तो आपल्याला भरताना काय काळजी घ्यायची आणि कसा भरायचा आहे याचा लाईव्ह डेमो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ओके, तर चला वेळ न घालवता सुरुवात करूया. आधी सगळ्यात पहिल्यांदा बघूया की CAP राऊंड 4ला वॅकन्सी तुम्हाला बघावं लागतील की वॅकन्सी आहेत का नाही. तर आपण बघू शकतो COEP सारख्या कॉलेजमध्ये अजून देखील 90 वॅकन्सी, VITमध्ये 52 वॅकन्सी, VJTमध्ये 25, SPTमध्ये 32, PICTमध्ये 47, वालचंदमध्ये 11, नांदेडमध्ये 8 आणि अशा खूप वॅकन्सी अजून देखील वॅकन्सी शिल्लक आहेत. CAP 4मध्ये तुम्हाला नक्की, तुम्ही जर पॉझिटिव्हली भाग घेतला तुम्हाला नक्की कुठलं ना कुठलं कॉलेज मिळायची शक्यता आहे. पण आता फॉर्म भरताना काय नेमका बदल आहे महत्त्वाचा तो आपण बघूया की वॅकन्सी तर आपण बघितली, वॅकन्सी पुष्कळ आहे, पण आता काय चेंजेस महत्त्वाचे होऊ शकतात ते आपण बघूयात. बघा, जर तुम्ही तुमच्या फॉर्ममध्ये पावती दिली असेल, तुम्ही व्हॅलिडिटीची किंवा नॉन क्रिमिनलची किंवा EWSची जर पावती दिली असेल, त्या विद्यार्थ्यांना एक छोटासा चेंज तुम्हाला येतोय. तिथं तुम्ही कॅन्डिडेट लॉग इनमध्ये तुम्ही जाऊ शकता. कॅन्डिडेट लॉग इनमध्ये आपण इंजिनिअरिंग सेक्शनला जातो. इंजिनिअरिंग सेक्शनला गेल्यानंतर इथं आपल्या पुढे नवीन डॅशबोर्ड ओपन होतो आपला आणि ते ऑप्शन फॉर्मचं येतं की application form for CAP round 4 is not submitted, त्याच्या काही इन्स्ट्रक्शन येत आहेत. इथे तुम्ही जर तुम्ही पावती दिली असेल तिथं प्रोसीड केल्यानंतर पुढे एक ऑप्शन येतो, तो लक्षात घ्या. इथे बघा काही इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन तुम्हाला आलेले आहेत. ओके, त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, जर तुम्ही SC, BC, OBC किंवा रिझर्व्ह कॅटेगरीतनं पावतीवर अप्लाय करत आहात आणि आता आपल्यामध्ये असे काही विद्यार्थी असतील की ज्यांना कन्फर्म आहे की त्यांची व्हॅलिडिटी किंवा त्यांची ओरिजिनल डॉक्युमेंट, ज्या डॉक्युमेंटची पावती दिली होती तो ओरिजिनल डॉक्युमेंट आता येणार नाही आहे, असं जर असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी हा महत्त्वाचा ऑप्शन आहे. तर त्या विद्यार्थी आतापर्यंत कन्वर्ट टू ओपनमध्ये जाऊन ते प्रोसीड करू शकतात, कन्वर्ट टू ओपनमध्ये जाऊन प्रोसीड करू शकतात. पण जर त्यांना कॅटेगरीचा बेनिफिट घेऊन जर सीट मिळालेली असेल तर ती सीट कॅन्सल होते. आता बघा, म्हणजे तुम्ही काय केलं, EWS किंवा SEBCच्या डॉक्युमेंटवर तुम्ही प्रोसिजरमध्ये भाग घेतलेला आहे आणि तुम्हाला ते त्या कॅटेगरीचा बेनिफिट घेऊन सीट पण मिळालेलं आहे. पण जर तुम्ही इथे ओपन कन्वर्ट केलं तर तुमचं ते सीट कॅन्सल होतं. फोर्थ कॅपला तुम्ही ओपनमधनं जाता, तुम्हाला फ्रेश ऑप्शन फॉर्म भरता येतो. या व्यतिरिक्त ज्या विद्यार्थ्यांनी पावत्या अपलोड केल्यात, त्या मग व्हॅलिडिटीच्या असतील, नॉन कम्युनिटीच्या असेल किंवा EWC असेल, पावती अपलोड केली, तुमच्याकडे जर कागद आला असेल किंवा येणार असेल, 4 तारखेच्या आत तुमच्याकडे नक्की येणार असेल, त्या केसमध्ये तुम्ही कंटिन्यू विथ रिसिप्ट करायचं. मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी कंटिन्यू विथ रिसिप्टच करायचं आहे. कन्वर्ट टू ओपन कोणी करायचं आहे? ज्यांना खात्रीशीर माहिती आहे की आता आपल्याकडे कागद येणारच नाही, तुमच्याकडे गॅरंटी आहे कागद न यायची, त्या केसमध्ये तुम्ही कंटिन्यू कन्वर्ट टू ओपन करू शकता. माझ्या मते कन्वर्ट टू ओपन अशाच विद्यार्थ्यांनी करायचं ज्यांना शुअर आहे की त्यांचा कागद येणार नाही. कागद येणार असेल तर कंटिन्यू रिसिप्टमध्ये जायचं आहे आणि हे ऑप्शन काळजीपूर्वक निवडायचे, लक्षात घ्या. जर तुम्हाला ओपनमध्ये कन्वर्ट व्हायचं असेल तुम्ही होऊ शकता. जर कॅटेगरीचा बेनिफिट घेऊन सीट लागली असेल तर सीट कॅन्सल होते. जर सीट ओपनमधूनच लागली असेल, कन्वर्ट ओपनमध्ये झालं तर सीट कॅन्सल होत नाही. पण जर कॅटेगरीचा बेनिफिट घेऊन सीट लागली असेल आणि ओपन कन्वर्ट आपण ओपनला कन्वर्ट केलं तर तुमचा सीट कॅन्सल होतं. पुढच्या राऊंडमध्ये CAP 4मध्ये आपण ओपनमधनं कन्सिडर केलं जाऊ शकतं. बाकी मॅक्झिमम विद्यार्थी ज्यांच्याकडे पावते आहेत आणि डॉक्युमेंट आले असतील, ऑलरेडी डॉक्युमेंट आले असेल तर तिथं अपलोड करायचं सेक्शन दिलेलं आहे. पण सध्या मग तुम्ही इथं कंटिन्यू रिसिप्टला क्लिक करायचं आहे. आता इथे ह्या विद्यार्थ्याकडे आपल्याकडे डॉक्युमेंट आलेले आहेत, आपण इथं कंटिन्यू रिसिप्ट करूया आणि प्रोसीड करूया. इथे important instruction yes I have read instruction आणि येस म्हणायचं आहे आणि प्रोसीड करायचं आहे. आता बघा CAP राऊंड 2चा ऑप्शन, आता CAP राऊंड 4चा ऑप्शन फॉर्म कसा आहे, जसं की आपण आधी बघितलं होतं. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काय करायचं, तुमचे सगळे ऑप्शन इम्पोर्ट करून घ्यायचे. जुने ऑप्शन जे तुम्ही भरलेत, ह्या विद्यार्थ्यांनी भरपूर ऑप्शन भरलेले आहेत आपल्या, सगळे ऑप्शन इम्पोर्ट करून घ्यायचे. स्टेप 2, परत तुम्हाला स्टेप 2ला पण प्रोसीड करायचं आहे. आपण ऑप्शन घेतले, शॉर्टलिस्ट केले, तिथं ऑर्डर ऑलरेडी ऑप्शनची ऑर्डर तुम्हाला इथं आलेली दिसेल, सिक्वेन्स आलेली दिसेल, काहीच बदल करायचा नाही त्याच्यामध्ये. 7 प्रोसीड करायचे, थर्ड स्टेपमध्ये जायचे, ऑप्शन फॉर्म समरीमध्ये आपण जायचे. ओके, समरीनंतर पण तुम्ही एक स्टेप पुढे जाऊ शकता, हवं तर ऑप्शन फॉर्म सबमिशन पुढे जाऊ शकता. इथं समरीला पण गेलो, बघा 4 स्टेपपर्यंत आपण गेलो, पण कन्फर्म केला का नाही कन्फर्म केला. ऑप्शन फॉर्म समरीमध्ये येऊन तुम्ही इथे नव्याने काही चॉईस कोड इन्सर्ट करू शकता किंवा तुम्ही चॉईस कोड मूव्ह करू शकता. आपण याचे व्हिडिओ ऑलरेडी बघितलेले आहेत, सोपी पद्धत आहे. आता तुम्हाला समजा एखादं कॉलेज लागली तर ऑप्शन फॉर्म समरी आहे. सपोज इथे आपल्या विद्यार्थ्याला आता समरीमध्ये दिसेल की हा याला या कॉलेज शेवटचा जो ऑप्शन असतो तो तुम्हाला लागलेला ऑप्शन असतो. जर तुम्ही याच्या आधीचे ऑप्शन लागला असेल तर आपल्या ह्या विद्यार्थ्याला ENTCचा ऑप्शन लागलेला आहे. आता तुम्हाला जर वर काही इन्सर्ट करायचं असेल ऑप्शन तर तुम्ही काय करायचं, इथे जसं की इन्सर्ट चॉईस कोडमध्ये जायचं आहे. इन्सर्ट चॉईस कोडमध्ये जाऊन युनिव्हर्सिटी निवडायची आहे, सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी. त्यानंतर तुम्हाला जे पाहिजे ते कॉलेजचं नाव निवडायचं आहे. सपोज मला आता VIT कॉलेजचं काहीतरी टाकायचं, 6273 6273 VIT कॉलेजचं मला काहीतरी टाकायचं आहे. काय टाकायचं, ऑलमोस्ट मी सगळं टाकलेलं आहे. सपोज की मला TWS टाकून बघायचं आहे. ओके, आणि किती नंबरला टाकायचं ते पण तुम्ही विचार करायचा. सपोज की मला आता हे असं तसं तसं तर ॲक्च्युली लागत नाही, मी रँडम नंबरला टाकून ठेवतोय.
असं टाकायचं. 130 नंबरला मी टाकलं बघा. आणि आता इथे तुम्ही लिस्टमध्ये चेक करू शकता की हां 130 नंबरला आता हे चॉईस आलेला आहे. VITचं ENTC TFWS आपण टाकलेला. इथे तुम्ही बघू शकता की त्या कोड विथ TFWS तुमचा आलेला आहे. या प्रकारे तुम्ही तुमचा CAP राऊंड 4चा ऑप्शन फॉर्म भरायचा आहे, एडिट करायचा आहे. आता एखादा ऑप्शन जर डिलीट करायचा, आता हे आपण जे ऑप्शन ॲड केलं होतं हे डिलीट करायचं असेल तर काय करायचं, सेट your प्रेफरन्सेसमध्ये जायचं. तुम्हाला काय करायचं आहे, किती नंबरला ऑप्शन ॲड झाला तो 130 नंबरला तुम्हाला इथे दिसेल. हां, आता हा ऑप्शन तुम्हाला जर काढायचा असेल तर सिम्पली त्याला अनटिक करायचं आणि सेव्ह अँड प्रोसीड करायचं. दोन्ही पद्धती ऑलरेडी एक्सप्लेन केलेल्या आहेत. तुम्हाला शॉर्टलिस्टमध्ये काहीच नाही करायचं, सेट your प्रेफरन्सेसमध्ये जाऊन अनटिक करायचं. एखादा ऑप्शन डिलीट करायचं असेल तर सेट your प्रेफरन्सेसमध्ये जाऊन त्याला अनटिक करायचं. ऑप्शन फॉर्म समरीमध्ये इन्सर्ट चॉईस कोड करायचा किंवा त्याला मूव्ह म्हणून तुम्ही खालीवर मूव्ह पण करू शकता. एखादा ऑप्शन तुम्हाला मूव्ह करायचा असेल, आता बघा आधी आता प्रेफरन्स मी आता काढला आहे त्याचा, त्या कॉलेजचा, एका कॉलेजचा कोड काढला आहे. आता परत येते ऑप्शन फॉर्म समरीमध्ये जाऊन 130 सेट your preferences, काहीतरी छोटीशी चूक झालेली आहे, रिसेट माय प्रेफरन्सेस. हे प्रेफरन्सेस थोडे परत द्यावे लागणार आहेत. हे इथं थोडीशी चूक झाली, पण तुम्ही आज तुमचं असं काही होणार नाही आहे. 129, 130, 31, 142, 43, 44, 45, 46, 48, 49, 50. ओके, बघा परत नव्याने फॉर्म आलेला आहे. 130 नंबरला तो ऑप्शन देखील परत आला असेल. येस. आणि या प्रकारे तुम्ही तुमचा ऑप्शन फॉर्म सबमिट करू शकता. सबमिशनसाठी पुढे तुम्ही गेलात की पुढे तुम्हाला OTP येतो. या प्रकारे तुम्ही तुमचा OTP टाकून तुमचा फॉर्म सबमिट करू शकतात. हा एक अत्यंत महत्त्वाचा राऊंड आहे. OTP तुम्हाला टाकायचा, मग फॉर्म सबमिट होतो. हा फॉर्म सबमिट करताना विशेष काळजी घ्यायची आहे की चुका होणार नाहीत, कारण या राऊंडमध्ये जे काही तुम्हाला कॉलेज लागेल त्या कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. तुम्हाला 2 ते 4 या तारखेदरम्यान त्या कॉलेजमध्ये फिजिकल रिपोर्टिंग करणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे जो काही स्पॉट राऊंड असणार आहे, CAP आणि इन्स्टिट्यूट लेवलचे राऊंड असणार आहे, त्यामध्ये पण तुम्ही भाग घेऊ शकता. कोणी पण विद्यार्थी त्यामध्ये भाग घेऊ शकतात, पण या राऊंडमध्ये जे लागेल तिथे जाऊन प्रत्यक्ष ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. आता दुसरं महत्त्वाचं अपडेट म्हणजे इन्स्टिट्यूट लेवलला ज्यांना अप्लाय करायचं त्यांच्यासाठी 1 तारीख आहे, 1 सप्टेंबरच्या आधी तुम्ही इन्स्टिट्यूट लेवलला CET सेलच्या वेबसाईटवरती अप्लाय करू शकतात किंवा कॉलेजच्या वेबसाईटवरती पण अप्लाय करू शकतात. आपण ऑलरेडी CET सेलच्या वेबसाईटवर कसं अप्लाय करायचं ते ऑलरेडी बघितलेलं आहे. या छोट्याशा व्हिडिओमध्ये परत आपण एकदा रिवाईज करून घेऊया त्याचं, की इन्स्टिट्यूट लेवलला जर अप्लाय करायचं असेल तर इथे बघा, fill and edit application for institute level form. तुम्ही इन्स्टिट्यूट लेवलला कॉलेज युनिव्हर्सिटी सर्च करून पाहिजे तसं ऑप्शन. आता सपोज की मी इथे सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी सर्च करतोय, पुण्यातले सगळे कॉलेजेस आलेत आमचे. इथे मला एखादा सपोज VITच आता 6273 VITला मला अप्लाय करायचं आहे. ओके, VIT मी शॉर्टलिस्ट केलं. ओके, ॲड सिलेक्टेड ऑप्शन्स, परत प्रोसीड केलं. ओके, त्यानंतर बघा इथे परत IL आणि ACAP, suppose मला दोन्हीकडे अप्लाय करायचं आहे, दोन्हीला टिक करायचं आहे. आता IL म्हणजे इन्स्टिट्यूट लेवल, इन्स्टिट्यूट लेवल म्हणजे मॅनेजमेंट कोटा, डोनेशन भरून जायचं असेल तर ILला अप्लाय करायचं आहे. स्पॉट राऊंडला ACAPला जायचं असेल, जिथं सिंगल टाइम फीस पाहिजे असेल ACAPला अप्लाय करायचं आहे. सध्या मी दोन्हीकडे गेले, तुम्ही तुम्हाला जिथं पाहिजे तर विचार करून अप्लाय करायचं आहे. सगळ्यांनी हा फॉर्म स्वतः भरायचा आहे विचार करून. तुम्हाला ज्या ज्या कॉलेजमध्ये मॅनेजमेंट कोटासाठी किंवा ACAPसाठी जायचं आहे त्या कॉलेजसाठी तुम्हाला इथं टिक करायचं आहे. आणि सोबतच तुम्ही तुम्हाला ज्या आवडत्या कॉलेजच्या वेबसाईटवर देखील अर्ज करू शकतात. दोन्हीकडे करणं गरजेचं आहे का? गरजेचं नाही, पण आपलं सजेशन आहे की तुम्ही दोन्हीकडे करा, जेणेकरून रिस्क राहणार नाही. असं होऊ शकतं की इथं सबमिट केलं तिथे नाही झालं किंवा तिथे सबमिट केलं इथे नाही झालं, त्यामुळे गडबड होऊ नये म्हणून दोन्हीकडे अप्लाय करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. ओके, या प्रकारे तुम्ही तुमचा ऑप्शन फॉर्म भरू शकता. यामध्ये सबमिशन बटन येत नाही, इथे तुम्हाला सध्या तरी IL फॉर्मचं सबमिशन बटन येत नाही. I applied for IL, applied for ACAP, yes yes दाखवतं आणि पुढच्या स्टेपमध्ये फक्त कन्फर्म दाखवतं. याच्यामध्ये सबमिशन नावाचं वेगळं बटन नाही आहे. इथं आपण बघूया सेव्ह प्रोसीड केल्यानंतर बघा सबमिशन बटन नाही आहे सध्या. जे काही ऑप्शन लास्ट मोमेंटपर्यंत 1 तारखेपर्यंत सेव्ह असतील ते तुमचे सबमिटेड असू शकतात. आता इथे आपल्याला परत ऑप्शन फॉर्ममध्ये काही ऑप्शन्स ॲड करता येतात. ओके, इथे कॉलेजचे नाव आपल्याला निवडता येतात, ब्रांचेसची नावं नंतर जिथे कॉलेजमध्ये जाऊन निवडायची आहेत. सध्या या प्रकारे तुम्ही तुमचा इन्स्टिट्यूट लेवलचा ऑप्शन फॉर्म भरू शकता. ह्याचे व्हिडिओ ऑलरेडी दिलेले आहेत आपण, पण तरी मी एक छोटंसं रिव्हिजन म्हणून तुम्हाला दाखवलं. ओके, तर ही झाली आपल्या इंजिनिअरिंग CAP राऊंडबद्दलच्या फोर्थ राऊंड भरताना काय काळजी घ्यायची आणि कसा फॉर्म भरायचा याबद्दलची माहिती. इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.